साताऱ्यातील गुरुवार पेठेत राहणाऱ्या अवघ्या चार वर्ष वयाच्या भक्ती प्रतीक साळुंखे या मुलीने कोणाचीही मदत न घेता एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर उंचीचे महाराष्ट्राचे सर्वोच्च शिखर कळसुबाई यशस्वी सर केले. त्यावेळेस तिच्यासोबत सात वर्षाचा तिचा भाऊ श्रीपाद प्रतीक साळुंखे यानेही कळसुबाई शिखरावर पाऊल ठेवले. विशेष म्हणजे त्याने कोणासही उचलून घ्यायला लावले नाही की ते दमले नाहीत. सलग चालत त्यांनी अठरा फेब्रुवारी रोजी खडतर सरळ उभी चढणं पार करत तीन तासात वरती पोहोचले. यापूर्वीच एक दिवस आधी त्यांनी हरिश्चंद्रगडचा ट्रेक पण यशस्वी केला होता. महाराष्ट्रातील हे दोन मोठे ट्रेक या चिमुकल्यांनी इतर सहभागी ट्रेकर्ससोबत न थकता पूर्ण केल्याबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. भक्ती हे येथील बालक मंदिरात शिकत आहे, तर श्रीपाद हा नवीन मराठी शाळेतील दुसरीच्या वर्गात शिकत आहे. येथील सह्याद्री ट्रेकिंग सातारा या संस्थेने ही मोहीम आयोजित केली होती. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शक कैलास बागल, संयोजक व प्रशिक्षक सनी यवतकर, प्रतीक साळुंखे, अपूर्व फल्ले, अभिजित धुमाळ, मल्हार गोसावी, धनलक्ष्मी साळुंखे यांचे विशेष सहकार्य लाभले.